लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तर भारतात आलेल्या पश्चिमी चक्रवातामुळे हिमवृष्टी होत असल्यानं जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, हरियाणा, हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये थंडीचा कडाका प्रचंड वाढला. तसेच उत्तरेकडून येणाऱ्या गार वाऱ्यांमुळे महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. निफाड तालुक्यातील रुई गावात काल मंगळवारी सात पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर निफाड येथेही आठ पूर्णांक आठ तर नाशिकमध्ये दहा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात किमान सरासरी तापमानात तीन ते चार अंश सेल्सिअसनं घट झालेली आहे. कोकणासह Mumbai तही आता गारवा निर्माण झाला आहे. दरम्यान राज्यात सर्वात निचांकी तापमानाची नोंद निफाड तालुक्यातील रुई येथे झालेली आहे. या ठिकाणी सात पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमान काल मंगळवारी नोंदवलं गेलेलं आहे. राज्यात गेल्या आठवड्यापासून थंडी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दोन दिवसापासून त्यामध्ये अधिकच वाढ झाली आहे. मंगळवारी प्रत्येक ठिकाणी हंगामातील आतापर्यंत निचांकी तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. Mumbai सह उपनगरांमध्ये किमान तापमान सतरा ते अठरा अंश सेल्सिअसवर आल्यानं त्या ठिकाणी आता चांगलाच गारवा निर्माण झाला आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव या शहरांमध्ये देखील गारवा अधिक वाढलेला आहे. आगामी पाच दिवस थंडी अधिक वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Niphad.